पोलीस ठाणे अंबाझरीच्या हद्दीमधील अ, फुटाळा तलाव सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला राहणारा फिर्यादी आहे. त्यांचं एका मुलीबरोबर मागील पाच सहा वर्षापासून प्रेमसंबंध होते, परंतु मधल्या कालावधीमध्ये त्यांचा ब्रेकअप झाला आणि सदरच्या मुलीचं दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर अ, प्रेमसंबंध जुळले. त्या कारणावरून अ, राग मनात धरून अ, यातील जो आरोपी आहे त्यांनी अ, फिर्यादी आहे साहिल जवादे, वय सव्वीस वर्ष, राहणार फुटाळा तलाव सार्वजनिक शौचालयाजवळ, याला दोन तारखेला रात्री अकराच्या आसपास अ, फोन करून धमकी दिली की तू त्या मुलीचा नाद सोड, अगर तू त्या मुलीच्या सोबत जर राहिला तर मी मावजर घेऊन येऊन तुला जीवे ठार मारेल, अशी धमकी दिली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन अंबाझरी येथे अ, अपराध नंबर चारशे चौदा ऑब्लिक चोवीस कलम दोनशे शहाण्णव तीनशे एक्कावन्न तीन अंतर्गत एफ I R register केला आणि तात्काळ डी बी पथकाला माहिती देऊन आम्ही आरोपीचा मोबाईल नंबरच्या आधारे त्याचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला. मोबाईल नंबर स्विच ऑफ होता. मग मोबाईलचा एस डी आर प्राप्त करून आम्ही अ, आरोपीचा शोध त्याच रात्री अ, घेतला. तर आरोपीचं राहण्याचं ठिकाण आहे अ, गिट्टीखदान दिनशा फॅक्टरीच्या बाजूला आणि आरोपीचं नाव आहे अमोल वानखेडे. त्याला त्याच रात्री आम्ही अटक केलं आणि अ, दुसऱ्या दिवशी त्याला जामिनावर मुक्त केलं आहे. आणि आरोपीचा अभिलेख तपासला असता त्याच्यावरती यापूर्वी एक अ, चारशे वीसचा एक गुन्हा दाखल आहे आणि आरोपी अटक करून त्याच्यावरती आम्ही अ, प्रतिबंधक अ, अंतर्गत अ, कारवाईसुद्धा तात्काळ केलेली आहे. सदरचा आरोपी हा अ, खाजगी एका ठिकाणी काम करतो आहे आणि अ, त्याचा अभिलेख तपासला असता एक गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. सदरच्या अ, अपराध दाखल केल्यानंतर त्याचं गांभीर्य लक्षात घेता आम्ही डी बी पथकाला तात्काळ आदेश देऊन अ, या आरोपीला तात्काळ आम्ही ताब्यात घेऊन त्याला अटक करून पुढील कारवाई केलेली आहे आणि त्याच्यावरती आम्ही प्रतिबंधक कारवाईसुद्धा केलेली आहे.